नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.
आणि राष्ट्रीय महामार्गाच्या लगत असलेल्या काही घरांमध्ये, काही शेतीमध्ये, काही लोकांच्या जागेत पाणी तुंबून जी त्यांची नुकसान झालेली आहे, या नुकसानीबाबत अनेक या राजकीय पुढाऱ्यांनी फोटो काढून काहीतरी आपण करतो असं दाखवण्याचा प्रयत्न केला. पण गेले 5 वर्ष सदर ठेकेदार मेंटेनन्सच्या नावाखाली राहिलेले 60% पैसे घेण्याचं काम करतो आहे. म्हणजे प्रत्येक वर्षी या 60%तल्या 10-10% या रस्त्याचं काम 400 कोटीवरून 1600 कोटीवर गेलं आहे. म्हणजे 25%चं काम ठेकेदारांनी करून आपले पैसे गुंतवणूक काढली आणि अधिक जे वरचे पैसे 60% आहेत ते आता वसूल करण्यासाठी ठेकेदार काही काम करत नाही. 15 वर्ष त्यांच्याकडे काम आहे आणि ठेकेदाराच्या करारातील शेड्यूल 1 आणि शेड्यूल ए आणि बीमध्ये ठेकेदारांनी सर्व रस्त्याचं मेंटेनन्स, रस्त्यावरती होणारा जो नागरिकांना त्रास हा कमी करायचा आहे, पण ठेकेदार ते काही करत नाही. लोकप्रतिनिधी त्यांच्याकडे कोणते लक्ष देत नाही. ठेकेदार दरवर्षी आपलं मार्चला बिल टाकून बिल घेण्याचा प्रयत्न करतो. अजून 10 वर्ष हे अशा प्रकारचे प्रयत्न चालेल, पण 10 वर्षात जे ठेकेदाराकडून काम करून घ्यायला हवं ते करून घेतलं जात नाही. याबाबत 24 जूनला मी जिल्हाधिकाऱ्यांना पत्र दिलं होतं. त्या पत्रामध्ये कुठे कुठे पाणी तुंबतं, कुठे कुठे अपघात होऊ शकतात आणि ठेकेदारांनी काय काय गोष्टी केल्या नाही याची जाणीव करून दिलेली असतानाही तर जिल्हाधिकाऱ्यांनी कार्यकारी अभियंत्यांना पत्र पाठवलं, कार्यकारी अभियंत्यांनी उपअभियंत्यांना पत्र पाठवलं, पण त्याच्यावरती जे रस्त्याच्या कडेला पाणी तुंबत आहे त्या पाण्यापासून आम्ही पहिला 2019 पासून जे रस्त्यावरती तुंबणारं पाणी किंवा जिथे पाणी तुंबण्याची शक्यता आहे त्या पाण्याला एक तर पारंपरिक वाळाला किंवा नदीला पाणी सोडावं अशा प्रकारची मागणी 2019 पासून करतो आहे. 3-4 वर्षापूर्वी कणकवलीमध्ये रामेश्वर कॉम्प्लेक्सकडे पाणी तुंबलं आणि सारस्वत बँकेचे सुमारे 5 लाखाचे नोटा भिजल्या, हेही सर्व जनतेला माहिती आहे. त्यावेळी पण आपले लोकप्रतिनिधी निवडून दिलेले आमदार खासदार तिथे जाऊन फोटो काढून आपण काहीतरी करतो दाखवण्याचा प्रयत्न केला, पण रस्ता सुरू असताना या सर्वच लोकप्रतिनिधींनी या रस्त्याकडे दुर्लक्ष केलं. गाड्या मिळाल्या म्हणून दुर्लक्ष केलं की काय मिळालं म्हणून दुर्लक्ष केलं याची माहिती नाही. पण या काळात जिल्हाधिकाऱ्यांच्या आपत्कालीन विभाग म्हणून नेमलेला आहे. त्या आपत्कालीन विभागामध्ये वेगवेगळे अधिकारी त्या ठिकाणी असतात आणि आपत्कालीनमध्ये बांधकाम, महसूल या विभागाचा प्रामुख्याने जास्त रोल असतो. पण आपल्या जिल्ह्यातले बहुतांशी अधिकारी जे घाटमाथ्यावरचे आहेत ते शुक्रवारी रात्री जातात, ते डायरेक्ट सोमवारी येतात. तशाच प्रकारचा ह्या रस्त्याचा जेव्हा पाणी तुंबलेले होते तर हे सर्व अधिकारी कर्मचारी पर जिल्ह्यातले हे आपापल्या गावात जाऊन बसले आणि त्यामुळे या ठिकाणी मदत करताना किंवा काय करताना त्या लोकांचा सहभाग दिसला नाही. याबाबत ह्या भागाचे कार्यकारी अभियंता अधिवेशन काळातला कोणताही प्रश्न नसता उपस्थित केलेला नसताना बजेटमधून पैसे आणण्याच्या नावाखाली गेले 2 आठवडे मुंबईत आहेत. हवामान खात्याने जिल्ह्यातला रेड अलर्ट, ऑरेंज अलर्ट हे सर्व आगाऊ सूचना दिलेली असताना पण अधिकारी आणि या कार्यकारी अभियंत्यांनी आधी हेडक्वार्टर मुख्यालय, स्वतःचं मुख्यालय सोडलं कसं हे जिल्हाधिकाऱ्यांनी विचारण्यासाठी मी जिल्हाधिकाऱ्यांना तशा प्रकारचं पत्र आता दिलेलं आहे. कारण वास्तविक पाहता अशा प्रकारच्या ठिकाणी या अधिकाऱ्यांनी, कर्मचाऱ्यांनी मुख्यालय सोडायचं नसताना त्याकडे मुख्यालय सोडल्यामुळेच खऱ्या अर्थाने ह्या 2 दिवसात जी हालत झाली त्याला जबाबदार ठेकेदार आणि असलेले प्रशासन आहे. त्या जिल्हाधिकारी या सर्व बाबतीत लक्ष घालून ज्या हायवेच्या बाबतीत ज्या अडचणी निर्माण झालेल्या आहेत.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.